Cancer treatment चालू व्हायच्या आधी मनात एक शंका असते पेशंटच्या की मी नंतर प्रेग्नंट होऊ शकणार का? तर चला, आपण आज समजून घेऊया की उपचार चालू व्हायच्या आधी आपली फर्टिलिटी आपण कशी जपवू शकतो. स्त्रियांसाठी सगळ्यात पहिलं जे ऑप्शन आहे ते आहे एग फ्रीजिंग. याच्यामध्ये आपले जे अंडाशय आहे, त्याच्यातले जे अंडे आहेत ते आपण गोठवून ठेवतो, जेणेकरून आपल्याला पुढे प्रेग्नन्सीला हेल्प होऊ शकतं. दुसरं ऑप्शन आहे फर्टिलाइज्ड एम्ब्रिओ फ्रीजिंग, म्हणजेच जे फर्टिलाइज्ड एग्ज आहेत, एम्ब्रिओज आहेत, त्याला आपण फ्रीज करून ठेवतो, which helps us in our further pregnancy. Third option आहे ओव्हेरियन टिश्यू फ्रीजिंग. याच्यामध्ये आपण जे अंडाशय आहे त्याचा जो टिश्यू आहे त्याला जपून ठेवतो, जो आपल्याला पुढे हेल्प करू शकतो. चौथा जो ऑप्शन आहे, जर तुम्हाला रेडिएशन देत आहे आणि ते रेडिएशन आपल्या पोटातल्या खालच्या भाग म्हणजे पेल्विसमध्ये आहे, तर त्या सिनेरिओमध्ये रेडिएशनमुळे जे अंडाशयावर इफेक्ट होतात त्याच्यापासून आपण वाचवायसाठी आपण ओव्हेरियन ट्रान्सपोजिशन, म्हणजे आपल्या जे अंडाशय आहे हे आपण जे पेल्विस आहे त्याच्यातनं आपण बाहेर एक सर्जिकली एक छोटी प्रोसिजर असते, त्याला आपण बाहेर आणून फिक्स करतो, जेणेकरून रेडिएशनचे त्यांना साईड इफेक्ट्स होत नाही. याच्याच सारखं पुरुषांसाठी स्पर्म बँकिंग हे एक ऑप्शन पण आहे. तर कॅन्सरची ट्रीटमेंट चालू होण्याच्या आधी तुमच्या ऑन्कॉलॉजिस्ट आणि फर्टिलिटी स्पेशालिस्ट यांच्याशी सल्ला घेणे फार गरजेचे आहे. Thank you.